Hello, good morning. आता आम्ही चाललो आहे गावी, तर आलो आहे रबाळे स्टेशनला. तुम्ही बघू शकता, पहिलीच ट्रेन आहे पाच तेवीसची पनवेलला जायला आणि आमची साडेसहाची गाडी आहे जनशताब्दी एक्सप्रेस. तुम्ही बघू शकता, आता आम्ही रबाळे स्टेशनला आहे. सकाळी व्हिडिओ काढायला जमला नाही, कारण खूप घाई झाली होती, आम्हाला उठायला उशीर झाला, त्यामुळे खूप घाई झाली यायची, त्यामुळे शूट करायला जमलं नाही. चला तर सो गाईज, भेटू आपण. श्राव्याने खूप टाईम घेतला तयार व्हायला, कारण ती उठतच नव्हती, तिची झोप पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे ती उठायचं तयारच नव्हती. सो फ्रेंड्स, ट्रेन आपले आले, आता जाऊया पनवेलला. हॅलो दोस्तो, आम्ही पोचलो आता पनवेलला. सो फ्रेंड्स, आम्ही आता पोचलो आहे पनवेल स्टेशनला. ट्रेनची वाट बघत बघतोय. इथे खूप पाऊस पडतोय बघा तुम्ही. आणि श्राव्या कंटाळले, कारण लवकर उठले आज.
सो गाईज, आता आम्ही पोहोचलो पनवेल स्टेशनला आणि आता आम्ही बारा वाजता घरी पोहोचू ना.
येस, उतरणार कुठे?
रत्नागिरी.
अच्छा. सो फ्रेंड्स, आमची ट्रेन आलेली आहे, आता आम्ही चढतोय ट्रेनमध्ये. आपली कोकण कन्या जनशताब्दी एक्सप्रेस आलेली आहे. गाईस, आम्हाला बघू शकता तुम्ही बसायला जागा मिळाली. आमचं रिझर्वेशन होतं ॲक्च्युली.
आपण किती वाजता पोहोचू
साडे अकरा.
घरी?
हां.
सो फ्रेंड्स, आता आम्ही पोचलोय चिपळूणला. बघू शकता तुम्ही. अजून आम्हाला एक तास, एक सव्वा तास लागेल जायला. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती खूप मोठी नदी आहे.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आता इथे रत्नागिरी स्टेशन आलेलं आहे. सो आता बघा पुढे किती मजा होतीये. सो गाईज, आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत रत्नागिरी स्टेशनला. आता आम्ही तुम्हाला रिक्षामध्ये भेटू. काय?
सो फ्रेंड्स, आम्ही आता रिक्षात बसलोय आणि रिक्षातून घरी जाणार आहोत. एक तास लागेल अजून जायला. तुम्हाला दाखवेन, काळोखामध्ये दिसत नाहीये.
हे इकडं बघून. हाय तो हाय हाय तो.
सो गाईज, आम्ही पोचलो आमच्या घरी. गाईज, पोचलो आहे आम्ही घरी आणि बघा श्राव्याने काम पण सुद्धा चालू केलं, लगेच जेवण बनवायला पण सुरुवात केली. तुम्ही बघू शकता. लगेच आत्ताच मी आलो घरी आणि फ्रेश झालो. तर फ्रेश झाल्याच्या नंतर आता गौरी हौसाचा कार्यक्रम चालू आहे, तुम्हाला मी दाखवेन तो. तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. कोकणातली परंपरा आहे गौरी हवसण्याची, तर ती तुम्हाला पाहता येईल. हे माझं घर आहे.
बघा, ही आमची सिस्टर आणि ह्या आमच्या वहिनी साहेब हौसे भरतायत, तयार करतायत सर्व. आणि ही आमची मम्मी, ही मम्मी माझी. तर हौशाची तयारी चालू आहे. आणि श्राव्या आले अजून, तिने फ्रेश नाही झाले ती, परंतु आले बघायला.
त्यातलं हिला एक एक ठेवायला होणार.
तुम्ही बघू शकता आमचा बाप्पा. आणि ही आमची गौराई, तुम्ही दर्शन घेऊ शकता.
हे सात आणि सात पानं लावले. नाही, हा?
ते पाहिजे.
सात उगत लावले. हा?
दोन दोन गौरीला दोन वाण.
हा?
भरून झाले सर्व?
हे काय भरताय?
मग तुझा झालं तयार?
हा?
तयार करून झाला
का?
नाही? विचारतो तुला, भरपूर वर्षाने बघतोय ना मी, आलो नाही ना.
हा, असं होय. होय, तू नाही.
हो बबन.
सावकाश दे घेतो. अगरबत्ती. ते एक बापा इडा हलत पिंजर घाल आणि इडा ठेव. मग पैसे.
घ्या ना, इकडे या ना पप्पा, इकडे या जरा.
पानातला काढून दे ना तू तिच्या हातात.
ते गाणं स्टोरीला टाकतो, नंतर डिलीट मारतो आणि फेसबुकवर डाउनलोड करतो.
सो फ्रेंड्स, कशा आहात सर्व तुम्ही? आता मी चाललोय फिरायला, थोडं राऊंड मारायला चाललोय, तर जाऊन येतो, तुम्हाला पण दाखवतो आमच्या आजूबाजूचा परिसर. बघा तुम्ही, तुम्हाला कसा वाटतो, कारण कोकण म्हणजे दुसरं स्वर्ग आहे. सो फ्रेंड्स, बघा आमचा किती छान नजारा आहे. तुम्हाला असं वाटेल की आपण स्वर्गात फिरायला आलोय, असा आपला नजारा आहे. तुम्ही बघू शकता. म्हणून कोकणाला दुसरं स्वर्ग असं म्हटलंय.
आताच मी फ्रेश झालो होतो आणि चहा वगैरे पिली आणि जस्ट म्हटलं जाऊन येऊया. थोडेसे आज आमच्याकडे भजन आहे, त्याच्यामुळे काही सामान आणायचं आहे, त्यासाठी मी आता शॉपवरती चाललो आहे. कारण इकडे आमच्याकडे शॉपवरती जायला थोडंसं अंतर चालवायला लागतं, कारण जवळपास नाही आहे, एक किलोमीटर चालत जावं लागतं. तर आम्ही चालत चाललो आहे. तुम्ही बघू शकता आमचा गावचा नजारा कसा आहे तो, गावचं दृश्य बघू शकता. बघा फ्रेंड्स, तुम्हालाही आवडेल आमचा वॉटरफॉल. इथे आमच्या गणपतीचं विसर्जन केलं जातं. खूप मोठं उंच आहे खोल, तुम्ही पाहू शकता. तुम्ही बघू शकता आंब्याची कलमं वगैरे इथे मिळतात. तुम्हाला कोणाला पाहिजे असतील लागली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या आंब्याची कलमं वगैरे सर्व मिळतात, आंब्याची, काजूची, चिक्कूची, पेरूची सर्व कलमं वगैरे मिळतात. तुम्हाला जर लागली तर नक्की सांगा. सो फ्रेंड्स, आमचं झालं आहे आता सामान घेऊन, आता मी चाललो आहे घरी, तुम्हाला दाखवतो. तर मी चाललो आहे आता मटेरियल वगैरे घेऊन, सर्व सामान घेऊन चाललो आहे. संध्याकाळी भजन आहे आणि आरत्या असतात, तर काही ना काही नाश्ता वगैरे करायला लागतो. तर मी नाश्त्याचं सामान घेऊन चाललो आहे. इकडे गावी आल्यावरती खूप चालावं लागतं, कारण गाडीचा काही सपोर्ट नाही आहे. सो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आमच्या गावचा परिसर खूप छान आहे. चालायची सवय नसल्यामुळे खूप दम लागतो. आता मी पोचेन घरी आणि सर्व आरतीसाठी फोन करताय, त्याच्यामुळे शूट पण करता येत नाहीये. दोन दोन मिनिटांनी फोन येतोय, त्याच्यामुळे शूटिंग करता येत नाही मला.
तर आरतीसुद्धा तुम्हाला आवडतील. मी आरतीचा एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, कारण कोणाला जर करायच्या असतील, इकडे आमच्या कोकणातल्या चालीमधल्या खूप भारी भारी आरती असतात. तुम्ही ऐकल्या तर तुम्हालासुद्धा त्या आवडतील. मी त्याचासुद्धा एक सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे आरतीचा, तो तुम्ही बघा आणि आवडला तर लाईक करा. माझ्या माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला फ्रेंड्स, बाय. सो फ्रेंड्स, हा माझ्या भावाचा गणपती आहे. तुम्ही पाहू शकता किती छान डेकोरेशन केले आणि किती सुंदर मूर्ती आहे बघा. नको.
सो फ्रेंड्स, आता आरती झालेली आहे आणि आता सर्व बसलेत आरतीवाले नाश्ता करायला. तुम्ही बघू शकता,
साडेबारा झाले, नाश्ता.
आरती करेपर्यंत साडेबारा वाज झालेले आहेत. सर्व मिसळपाव आहे.
मस्त झणझणीत.
हे कसे झाले मिसळ?
मस्त झणझणीत, कडक. संपला.
मुन्ना पाव घे.
सो गाईज, ही माझ्या दादाची पोरगी आहे आणि हिचं नाव आहे शिवाज्ञा. हाय कर. सो गाईज, आता वाजलेत रात्रीचे एक आणि आता इथे टिपऱ्या खेळतात, तर मी इथे तुम्हाला दाखवते.
नाश्ता करतात. रात्रीचं पावणे दोन वाजले. हे आता आमच्या घरी आल्यात नाचायला. रात्रीचे पावणे दोन वाजले. ह्या सात वाजल्यापासून नाचत होत्या. हे आता पावणे दोन वाजता आमच्या घरी आल्यात नाचायला. सगळी घरं घेतली गावातली, लास आमचा घर घेतला आणि पावणे दोन बरोबर पावणे दोन वाजलेत. बघा घडेलात, बरोबर पावणे दोन वाजले.
मिसल पाव, आम्ही मिसल पाव बनवली.
आणि गाईज, आता मी बोलले जसं की दीड वाजलेत आणि मी अशा प्रकारे व्लॉगला एंड करते. So bye bye. Thank you for watching. Like, share and subscribe.